एकच असं क्वार्टर नाही तर एक बाजूला ते दुसरं, त्याच्या पलीकडे अजून एक तिसरं, असे तीन क्वार्टर बांधलेले आहेत.
पेशंट दुरुस्त व्हायला येते की बिमार पडायला येते, हा आमचा प्रश्न आहे.
दाखव ना,
रस्ता दिसते का तुम्हाला?
रस्ता कुठून आहे?
कुठून रस्ता दाखवा आम्हाला.
शोधावं लागेल रस्ता.
आता तुम्ही बघा कुठं आहे तो.
रस्ता शोधा, रस्ता शोधा.
चला.
पेशंटसाठी इंजेक्शन आहे.
हा
आजारासाठी आजारी आहे ना, आजारी आहे.
हा, इंजेक्शन याच्यातून जायचं का?
आरोग्य आहे. हे पहा, हे झाडं आहे, त्या बाबळ्या आहे का? आज एक शंभर रुपयाच्या फवाऱ्याने हे पूर्ण गवत मरते, पण आमच्या पी एच सीत शंभर रुपये द्यासाठी हे गवत मारासाठी पैसे नाही आहे.
शेवाळ होय की अळी होय ते तुम्हीच पहा.
राजकीय नेत्याचा फील येतोय खरं तर, रॅली निघाली असं वाटतंय, पण रॅली बिली काय नाही निघाली.
ही शाळा पाहिना,
गावातल्या लोकांच्या भावना खूप तीव्र येतात. लोक म्हणतात आमची विकास कामं प्रलंबित आहेत आणि आम्ही तुम्हाला दाखवतो खरी वास्तव काय आहे. त्याच्यामुळे त्यांच्या गाडीवर बसून त्यांच्या आग्रहास्तव आपण आता प्राथमिक आरोग्य केंद्रात जातोय. तिथली परिस्थिती काय ते बघूया. त्याच्यानंतर तिवसा मतदारसंघातील गावामध्ये पण जाणार. मी कोणी राजकीय व्यक्ती नाही, माझी कोणती रॅली नाही, पण केवळ या लोकांच्या भावना आहेत आणि त्या भावनांचा आदर ठेवत आपण जातोय आणि इथल्या सगळ्या गोष्टी जे वास्तव आहे ते आपण दाखवणार आहोत.
आरोग्य आहे. हे पहा, हे झाडं आहे, त्या बाबळ्या आहे का? आज एक शंभर रुपयाच्या फवाऱ्याने हे पूर्ण गवत मरते, पण आमच्या पी एच सीत शंभर रुपये द्यासाठी हे गवत मारासाठी पैसे नाही आहे.
एक लाख रुपये पगार घ्यासाठी सगळेजण
तिकडे हे झाड, हे हे आमच्या तळेगाव ठाकूरचं आरोग्य, ते तिकडे भीत आहे. हे आता मलेरिया, मलेरियासाठी पूर्ण पाणी गावातलं आपण बाहेर काढून फेकतो फेकतो. आपल्याला सांगण्यात येते का घरात साचलेलं पाणी ठेवू नका, मलेरिया होते, डेंग्यू होते. आणि साचलेलं पाणी इथं आहे, तर यायले होणार नाही का हा मलेरिया डेंग्यू?
तिवसा जवळच्या गावातलं तळेगाव ठाकूर या गावामधलं प्राथमिक आरोग्य केंद्रातलं पाणी आहे.
तळेगाव ठाकूर.
ग्रामीण भागातल्या आरोग्य केंद्राची अशी भयावह परिस्थिती यशोमती ठाकूर यांच्या मतदारसंघातली परिस्थिती आहे. याला नेमकं जबाबदार कोण हा प्रश्न इथले सर्वसामान्य नागरिक सध्या विचारतायत. काय आहे बघू ते.
हे बाबू काय होय पहा, शेवाळ होय की अळी होय ते हे तुम्हीच पहा.
शिवाय
पाणी हे स्टीलच्या ह्याच्यात शेवाळ आलं कुठं? म्हणजे हे साप, हे साप, हो, हे साप किती दिवसाने होते?
आळी आहे का?
का हे बिलकुल एक डाव लावलं का सापच नाही होत?
आतापर्यंत तर पाणीच नव्हतं रे याच्यात.
हे पहा, आतापर्यंत पाणी नव्हतं. आज आम्ही जाणून पाहायला आलो की पाणी आहे का नाही आहे. तर आज हे पाण्याची परिस्थिती आहे. इथं दवाखान्यात पेशंट दुरुस्त व्हायला येते की बिमार पडायला येते, हा आमचा प्रश्न आहे डॉक्टर वैद्यकीय अधिकाऱ्यांना.
इथल्या दिवसाची इथली परिस्थिती आहे. हे ग्रामीण आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि क्वार्टरकडे जायला हा चिखलाचा रस्ता आहे. चला आता क्वार्टरकडे जाऊया.
ऑर्डर दाखवतो दाखवतो ना तुम्हाला.
पेशंटसाठी पेशंटसाठी इंजेक्शन आहे.
हा काय काय हा
आजारांसाठी.
आजारी आहे ना, आजारी लोक.
हा इंजेक्शन याच्यातून जायचं का?
आता जायचं कुठून आम्ही?
रस्ता दिसते का
ते दाखव ना,
कुठून रस्ता दाखवा
तुम्हाला?
रस्ता कुठून आहे?
आम्हाला.
शोधावं लागेल रस्ता मग.
आता तुम्ही बघा कुठं आहे तो.
चला शोधा रस्ता, शोधा लगेच.
चला रस्ता शोधू. घेतो ना दमान दमान आरामान
चला या. दमाने रे, दमाने रे.
पी एस सी जिंदगीत पहिल्यांदा आलो आम्ही गावात आमच्या. शासन एवढं खर्च करते.
अरे बापरे.
या. हे आमच्या इथलं क्वार्टर आहे, बघून घ्या क्वार्टर कसे आहे तो.
हा,
या बघून असं या लागते क्वार्टर मध्ये.
हजारो लाखो कोटी रुपयाच्या योजना शासन जाहीर करते.
बघून घ्या क्वार्टर,
क्वार्टर बनवण्यासाठी पण लाखो रुपये खर्च केलेले आहेत तिथं, पण हे धुळखात पडले क्वार्टर. इथं काय परिस्थिती आपण बघू शकता.
या इकडे पहा.
हे
घ्या बघून घ्या. नाही राहू. कसं आहे काय आपण ते?
हे शासन हजारो लाखो कोटी रुपयांच्या योजना आणते एकीकडं, दुसरीकडं क्वार्टर्स बांधण्यासाठी देखील लाखो रुपयांचा निधी मंजूर होतो. पण अमरावती जिल्ह्यातील तिवसा मतदारसंघातील ही परिस्थिती आहे. हे इथून समोरच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्याचं एक क्वार्टर आहे, यायला नीट रस्ता नाही आणि ही परिस्थिती अशी आहे. डॉक्टर असेल, नर्सिंग स्टाफ असेल, यांनी राहायचं कसं, हा मोठा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडलाय, अधिकाऱ्यांना पडलाय आणि यामुळे लोकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय.
एकावर जायला रस्ता नाही तर तीनावर कसे जात?
म्हणजे लोकांना घरकुल मिळेना झाले, इथं तीन तीन क्वार्टर पडले तेवढे मोठे मोठे लाखो रुपयाचे.
तू काय बोलले माणूस दाखवा आमचा.
एवढं बांधकाम करायला किती खर्च येते दादा साधारण तुमच्या गावातला खर्च जर काढला तर?
आमच्या या तीनही जर
एका क्वार्टरचा
एकाचा खर्च किती येतो?
एका क्वार्टर एका क्वार्टरचा वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च येऊ शकते
पंचवीस लाख.
हम्म.
इथं. कारण हे ही काळीची जमीन असल्यामुळे इथे दहा ते पंधरा फूटचा कॉलम घेऊन घर उभं करावं लागते, तर पंचवीस लाख रुपये खर्च येऊ शकते. आणि इथे तीन क्वार्टर आहे असे पंच्याहत्तर लाख रुपये झाले.
म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये झाले.
आणि लोकांना जर घर राहले राहण्यासाठी घर नाही आहे, ते झोपडीत राहते. आणि हे क्वार्टरची व्यवस्था पहा तुम्ही.
तीनशे फूट सर, मी जोथा बांधला फक्त, इथं माझी जागा आहे. तीनशे फुटाचा फक्त असा जोता झाला, त्याला अडीच लाख रुपये लागून घेतले माझ्या माझ्या. सांगा, ह्या इतकं मोठं बांधकाम आहे, ह्या प्रशासनाने इतकं मोठं यांना खर्च करून दिला आहे, तर हे सारा व्यर्थच पैसा आहे.
तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावातली ही परिस्थिती आहे. हे एक क्वार्टर आपण पाहिलं, ही एकच असं क्वार्टर नाही तर एक बाजूला ते दुसरं, त्याच्या पलीकडे अजून एक तिसरं, असे तीन क्वार्टर बांधलेले आहेत. इथल्या लोकांच्या मते एक क्वार्टर बांधायला साधारण खर्च पंचवीस ते तीस लाख रुपये येतो. पंचवीस लाख जरी ॲव्हरेज पकडला तरी तिन्हीचा मिळून पंच्याहत्तर लाख रुपये खर्च आहे. ही पैसे सर्वसामान्यांनी टॅक्स भरून जमा केलेले पैसे आहेत आणि तेच पैसे शासन अशा पद्धतीने क्वार्टरवरती खर्च करते, पण त्याचा उपयोग हा शून्य असल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय.